नमस्कार, माझे नाव सन्मती मकरंद जोशी. मी साने गुरुजी विद्यालयात इयत्ता आठवीत शिकणारी विद्यार्थिनी. आज मी आपल्यासमोर उत्तम नागरिक बनवण्यात संस्काराचे महत्त्व यावर संवाद साधू इच्छिते. तेजाच्या स्पर्शाने दूर होई अंधार, तेजाच्या स्पर्शाने दूर होई अंधार, जसे वृक्षांना मुळांचा आधार, मला घडवी संस्कार, मला घडवी संस्कार. या ओळींमध्ये अधोरेखित केलेले संस्काराचे महत्त्व म्हणजे तेजाच्या स्पर्शाने जसा अंधार नाहीसा होतो, तेजाच्या स्पर्शाने जसा अंधार नाहीसा होतो, जसे वृक्षांना मुळांचा आधार असतो, तसेच मला माझे संस्कार घडवतात. परंतु सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे संस्कार म्हणजे नेमकी काय? तर संस्कार म्हणजे स्वयंशिस्त, संस्कार म्हणजे इतरांविषयीचा आदर, संस्कार म्हणजे विनम्र भाव, संस्कार म्हणजे माणुसकी. कोणत्याही महान व्यक्तीचे जीवन अभ्यासले म्हणजे चरित्र अभ्यासले तर त्यात एक गोष्ट साम्य आढळतात, ती गोष्ट म्हणजे त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यावर केलेले संस्कार. उदाहरणार्थ महात्मा गांधी, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, स्वामी विवेकानंद, साने गुरुजी इत्यादी. शिकागो येथे झालेल्या धर्म परिषदेमध्ये स्वामी विवेकानंद यांनी माय ब्रदर्स अँड सिस्टर्स या वाक्यावरून सर्वांचे मन जिंकलेच होते. हे कशामुळे शक्य झाले तर ते झाले त्यांच्यावर झालेल्या संस्कारामुळे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री म्हणजेच मा जिजाऊ यांनी त्यांच्यावर केलेल्या उत्तम संस्कारामुळेच शिवाजी महाराजांचे नाव भारताच्या प्रत्येक घराघरात घेतले जाते. छ जिजाऊ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना बालपणी रामकृष्ण अभिमन्यू यांच्या गोष्टी सांगितल्या होत्या. त्यांना तलवारबाजी देखील शिकवली होती. मोहनदास करमचंद गांधी म्हणजेच महात्मा गांधी यांचे स्वातंत्र्य चळवळीत अत्यंत मोलाचे योगदान होते. याचे कारण काय तर त्यांच्या आईने त्यांच्यावर केलेले संस्कार. जेव्हा राजकोट येथे शिक्षण झाल्यावरती महात्मा गांधी हे इंग्लंडला वकिलीच्या शिक्षणासाठी जात होते तेव्हा त्यांच्या आईने त्यांना त्यांच्याकडून वचन घेतले होते की ते कोणत्याही प्रकारचे मांसाहार करणार नाही व हे वचन त्यांनी आयुष्यभर सांभाळले. मला जर कोणी प्रश्न विचारला की तुझ्या मते संस्कार म्हणजे नेमकी काय, तर माझे उत्तर राहील माझे आई आणि वडील. लहान मुलांच्या मनावर संस्कार करायचे काम हे आई वडीलच करतात. लहान मूल ज म्हणून म्हणजे जणू एक मातीचा गोळा, त्यास कसा आकार द्यायचा, त्याच्या मनाच्या पाठीवर काय लिहायचे हे आई वडीलच ठरवतात. माझ्या आईने देखील माझ्यावर उत्तम संस्कार केले आहे. योग्य अयोग्य, नीती अनीती यातील फरक मला समजून सांगितले आहे. आयुष्य म्हणजे नेमकी काय तर आयुष्य हे गुलाबाच्या फुलासारखे असते. जर लांबून बघितले तर ते सुंदर दिसते, पण त्यात बऱ्याच अडचणीही असतात. त्या गोष्टींचा ताळमेळ जमवून आयुष्य जगणे हेच तर आयुष्य जगण्याचे खरे सूत्र आहे. आजच्या जगात सर्वांनाच आपल्या घरी जिजाऊ व शिवबा हवे असतात, परंतु हे केव्हा शक्य आहे? जेव्हा त्यांना लहान मुलांनाच ला लहान मुलांनाच महान महान गोष्टींच्या गोष्टी सांगितल्या तरच ते शक्य आहे. परंतु आजच्या जगात बरेच आईवडील जेव्हा त्यांना गोष्टी सांगायच्या काळात ते त्यांच्याकडे मोबाईल सोपवतात व मुलं मोबाईलवरून कसे संस्काराचे धडे घेणार याचा विचार आपण गांभीर्याने केला पाहिजे.
साने गुरुजी यां यांचंच उदाहरण घ्यायचे झाले तर साने गुरुजींवर त्यांच्या आईने लहानपणीच उत्तम संस्कार केले, त्यामुळे ते अतिशय उत्कृष्ट असे साम समाजसुधारक झाले. त्याचबद्दल तुम्हाला आज मी एक गोष्ट सांगू इच्छिते. एकदा एकेकाळी एक राजा होता. तो आपल्या प्रजेची परिस्थिती कशी आहे हे बघण्यासाठी बाजारात गेला. तेव्हा त्याने एका पक्षी पक्षी विक्रेत्यास विचारले की तुझ्याकडे कोणते पक्षी आहेत? तेव्हा त्यांनी सांगितले की माझ्याकडे पोपट आहेत, परंतु त्या पोपटांच्या किमतीमध्ये बराच फरक आहे. माझ्या उजवीकडचे पोपट हे मात्र पाचशे रुपयाचे आहेत, तर डावीकडचे पोपट हे पन्नास रुपयाचे आहेत. असे का विचारल्यावर पक्षी विक्रेता त्यास म्हणाला, राजांना म्हणाला की जे पाचशे रुपयाचे पोपट आहेत ते दरवेळेस सकारात्मक बोलतात, परंतु जे डावीकडचे पोपट आहेत ते मात्र नकारात्मक बोलतात. हे त्यांचे बोलण्याचे कारण, त्यांच्या बोलण्यातले हा फरक कशामुळे, तर जे उजवीकडे सकारात्मक बोलणारे जे पोपट होते ते मात्र साधूंच्या संपर्कात आले होते, परंतु जे डावे बाजूला होते ते मात्र डाकूंच्या म्हणजेच चोरांच्या संपर्कात आले होते. त्यामुळे त्यांच्या बोलण्या चालण्यात एवढा फरक होता. जर पक्ष्यांवर पक्ष्यांच्या या संस्कारावरच इतका फरक फरक आढळतो तर मानवाच्या आयुष्यात किती फरक आढळत असावा. आणि खरं सांगायचं झालं तर आई वडील जेवढे आपल्याला संस्कार देतात तेवढेच संस्कार देण्याचे काम शिक्षक देखील करत असतात. शिक खरं सांगायचं झालं तर शिक्षकांच्या बोलण्यावरून, शिक्षकाच्या शिकवण्यावरून, शिक्षक को कशा प्रकारे अक्षर काढतात हे देखील याचे देखील अनुकरण हे विद्यार्थी करत असतात. शिक्षकांच्या वागणुकीचे अनुकरण केल्यामुळे देखील शिक विद्यार्थ्यांचे चरित्र घडत असते. जाता जाता एवढेच बोलते, जाता जाता एवढेच बोलते, हीच आमची प्रार्थना, हेच आमचे मागणे, माणसाने माणसासम माणसासम वागणे. धन्यवाद.